प्रधानमंत्री आवास योजनेची दोन हजार अठरा एकोणावीस मधील उर्वरित अनुदान रक्कम मिळाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्य शासन, जिल्हा व तालुका प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते उमेश बापू पवार आणि लाभार्थी मंडळांनी तहसीलदार दत्ता जाधव, मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षक यांना लेखी पत्र देऊन कृतज्ञता व्यक्त केली. सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पत्र प्रशासनाला दिले. पत्रात नमूद केल्याप्रमाणे कोविड नाईन्टीनच्या महामारी दरम्यान अनेक घरकुलांची कामे अर्धवट राहिली होती. उर्वरित दीड लाख रुपयाच्या अनुदानासाठी बावीस जानेवारी दोन हजार एकवीसपासून आंदोलन, उपोषण आणि सततचा पाठपुरावा करण्यात आला. दहा मे दोन हजार बावीसपासून गल्ली ते दिल्ली पत्रव्यवहार मोहिमेद्वारे थेट पंतप्रधान कार्यालयाशी संवाद साधला गेला. या पाठपुराव्यानंतर दिल्ली दरबारातून तत्काळ दखल घेऊन आवश्यक निधी उपलब्ध करून दिला गेला. लाभार्थ्यांनी याबाबत पंतप्रधानांचे विशेष आभार मानले असून भविष्यातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. पत्रावर सामाजिक कार्यकर्ते उमेश बापू पवार, संजय सोनवणे, बापू पवार, राजू परदेशी, मुकेश महाले, अनुप गावित, विरल पंचाल, सरलाबाई मोरे, गोरख नगराळे, अजय चव्हाण, शारदाबाई पवार, सुरेखाबाई मोरे, मुक्ताबाई गावित, इंदाबाई गावित, मंगलाबाई गावित यासह इतर लाभार्थ्यांच्या सह्या आहेत.
दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक आभारपत्र सादर करतो आहे माननीय पंतप्रधान यांना. विषय आमचा असा होता की दोन हजार अठरा एकोणावीसच्या काळामध्ये आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला होता. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या काळात कोविड नाईन्टीन आला. आम्हाला एक लाख मात्र मिळाले होते, पण दीड लाख ते बाकीच होते. त्यानंतर आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, पण स्थानिक प्रशासन असो, जिल्हा प्रशासन असो अथवा राज्य शासन असो, यांच्याकडून आम्हाला काही दखल भेटली नव्हती. त्याच्यानंतर मी मान्य पंतप्रधान साहेबांची एक बाईट बघितली, त्यांचं एक भाषण बघितलं. त्या भाषणावरून मला असं लक्षात आलं की साहेबांनी असं सांगितलं की बुवा जे घरकुलांचे कामं सुरू आहेत, ज्या ज्या ठिकाणी पैशांची कोणी मागणी केली किंवा तुम्हाला काही अडीअडचण दिली तर मला साधं एक पत्र पाठवा, आम्ही तुम्हाला लगेच त्याचा रिप्लाय देऊ. आणि खरं तसंच झालं की आम्ही पत्र दिल्यानंतर एका महिन्याच्या आत आम्हाला दिल्लीहून पत्र यायला लागले, फोनसुद्धा आले. आमच्या उर्वरित जे दीड लाख रुपये होता तो आम्हाला माननीय पंतप्रधान यांच्या पी एम ओ कार्यालयाकडून हळूहळू करून तो मिळवून दिल्याबद्दल आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो आहे. आणि स्थानिक प्रशासन, नगरपालिका प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, जिल्हाधिकारी प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा पत्रकार बंधू असतील त्यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहेत. त्याच्यानंतर माझे जे मित्र होते वीरसिंग पंचाल असेल, त्याच्यानंतर आमचे जे काही मित्र तनुप गावित, वीरसिंग कोकणी आहेत, यांनी देखील यांचा एक रुपयाचा स्वार्थ नसताना त्यांनी देखील आम्हाला वेळोवेळी मदत केली, त्यांचेही आभार व्यक्त करतो. तर आज रोजी आम्ही हा विषय या ठिकाणी अशासाठी केला की प्रशासनासाठी जे एक संघर्ष सुरू होता, एक संघर्ष करता येतो, पण संघर्ष कर केल्यानंतर प्रशासनाची मदत झाल्यानंतर ते देखील आम्हाला असं वाटलं की त्यांचे देखील आभार मानावेत. त्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम घेऊन आज रोजी हा विषय इथे संपवतो आहोत. त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
जेव्हा आवाहन केले की अ, प्रधानमंत्री योजनेसाठी फॉर्म भरावा, तर आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरले. अ, एखाद दोन वर्षानंतर आम्हाला योजनेचा लाभ मिळाला. अ, नगरपालिकेने त्या ठिकाणी एक लाखाचं अनुदान व्यवस्थितरित्या आम्हाला दिलं, पण त्यानंतर दुसरे दीड लाख येण्यासाठी आम्हाला फारच अ, संघर्ष करावा लागला. पण तर असो, आप आपल्या आमच्या स्वप्नातील घर प्रशासनाच्या मदतीने या ठिकाणी साकार झालेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज अ, सर्व प्रशासन, नगरपालिका यांचे आभार मानण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.
HELLO NAVAPUR न्यूजसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.